आणि अशी पण चर्चा नाही की तुम्ही चुकीचे आहात आणि मी बरोबर आहे. With due respect to each other. समजा वडील गांधीवादी आहेत आणि हे संघ म्हणतायत की आपली आपली विचारधारा आहेत दोघांचे. एक खूप अग्रेसिव्ह आहेत त्याविषयी आणि दुसरे म्हणजे खूप मवाळ आहेत की नाही सगळ्यांना सामावून घ्यायला पाहिजे.
हम्म, हम्म. बरोबर. सामावून घेतलं. नंतर
शाही असल्यामुळे सगळंच काम काय शाहीच आहे असं, साधं सुद्धा आपल्याकडे नाहीच असं.
You are living in a democratic country. Respect that democracy.
ते
शेवटी शाई येते ना, ती उडवण्यासाठीच आहे एकमेकांवर.
मंडळी नमस्कार, मी संतोष खामगावकर, माय महानगर लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आमच्या न्यूज रूममध्ये तुम्ही आलेले आहात आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये राजकीय धुमश्चक्री चालू असतानाच एक मराठी सिनेमा येतोय ज्याचं नाव आहे लोकशाही. मित्रांनो, हा मराठी सिनेमा ज्यांनी डिरेक्ट केलेला आहे आणि ज्यांनी त्याच्यामध्ये काम केलेलं आहे ती मंडळी आज आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी उपस्थित आहेत. या तर आपण भेटूयात या चित्रपटाचे दिग्दर्शक संजय अमरजी यांना. संजय जी, आपका बहुत बहुत स्वागत है.
नमस्कार.
या चित्रपटाचे महत्त्वाच्या भूमिका करणारे जे कलाकार आहेत त्याच्यामध्ये समीर धर्माधिकारीजी, नमस्कार.
नमस्कार.
आणि सर्वात शेवटी ते म्हणजे या चित्रपटामध्ये आणखीन एका प्रमुख भूमिकेमध्ये असलेले कलाकार शंतनु मोघे.
धन्यवाद.
तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. या चित्रपटाच्या निमित्ताने तुम्ही आलात आणि खूप सारे प्रश्न आमच्या मनामध्ये होतेच. सर्वात पहिला प्रश्न माझा हा आहे की संजयजींना मला विचारावं असं वाटतंय की संजय जी, आप रहे कश्मीर से, आपकी बहुत सारी हिंदी फिल्में आ चुकी है. वैसे देखा जाए तो देश में इतनी सारी भाषाएं हैं कि आप कोई भी अलग भाषा चूज कर सकते थे, मगर मराठी से आपने शुरुआत की. मराठी में लोकशाही करने का क्या इरादा था आपका?
ये बेसिकली ये कहानी सिर्फ मराठी में ही कही जा सकती है because this is this is a story of ideologies. और मराठी भाषा एक एक ऐसी समृद्ध भाषा है जिस भाषा में पावर है और वो पावर जो है वो, और ये कहानी पावर की ही है, how ideologies कौन एक दूसरे से कॉन्फ्लिक्ट करती है. सो जब ये बनाने का विचार भी आया था तो यही था कि हमें इस भाषा में बनानी चाहिए और जब उसके डायलॉग्स इस लैंग्वेज में हमने करे तो they are of जो आप कहना चाह रहे हो वो वो सही था. So that's why I went with this language. और एक ये लैंग्वेज और एक मराठी सिनेमा एक अकेला सिनेमा है मुझे लगता है जहाँ पर which allows you to experiment with the story telling. शायद बाकी भारतीय सिनेमा में जितने भी सिनेमाज हैं, आज तो खैर कोई बॉर्डर नहीं रहा साउथ का नॉर्थ का, या ऐसा कोई बॉर्डर नहीं रहा सिनेमा में। साउथ की फिल्में यहाँ बन रही हैं, यहाँ की वहाँ बन रही हैं। सो ऐसे ऐसे समय में सिर्फ मुझे लगता है मराठी सिनेमा एक ऐसा सिनेमा जो अभी भी अपने कंटेंट, अपनी डिसिप्लिन पर है, टिका हुआ है। और ये अगर समय और बदला तो maybe it can be more global. और खासकर ये लोकशाही फिल्म जो है, it's it's a complete एक देश की फिल्म है। जम्मू कश्मीर का निर्देशक है, लेखक है, मराठी के बहुत सारे एक्टर्स हैं, म्यूजिक साउथ के किसी ने किया है और पूरा भारतवर्ष इसमें है। और ये फिल्म हम सबटाइटल्स के साथ भी रिलीज कर रहे हैं ताकि it could have a better better reach to the people.
मगर मराठी से कुछ खास लगाव है.
ऑब्वियसली जहाँ आप, आपकी कर्म भूमि होती है वो जगह आपकी ही है। अब मेरा बेटा यहाँ पैदा हुआ, उसके आगे तो जब मैं वो कराने भी गया तो नाम तो वो बोले भाई हमारे वहाँ तो सीधा होगा संजय अमर, श्रुतिक अमर।
हाँ.
नहीं नहीं नहीं, महाराष्ट्र में रह रहे हो, उसके बीच में श्रुतिक संजय अमर होगा।
हाँ.
अरे सर हमारे वहाँ नहीं होता। नहीं नहीं, महाराष्ट्र में रह रहे हो, सो it's a culture. तो इट्स जहाँ आप रहते हो आप वही हो ना, वहीं के हैं।
अच्छा, मगर जब कि पॉलिटिकल ड्रामा अगर देखा जाए तो वैसे तुरंत नजर चली जाती है यूपी बिहार की ओर, वहां पे कुछ मसाला चीजें मिलती है पॉलिटिक्स में.
सो हाँ नहीं, देखिए ये नहीं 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 पॉलिटिक्स यही तो यहाँ पर थोड़ा सा मुझे लगता है हम शायद करेक्ट नहीं कर पा रहे हैं यहाँ पता कि पॉलिटिक्स की फिल्म नहीं है।
मगर आपने मराठी में ऐसे कौन सी खोज कर ली यहाँ के पॉलिटिक्स में? हाँ.
आप जो बात कह रहे हैं ना वो पॉलिटिक्स, वो राजनीति एक अलग फॉर्मेट है, लेकिन एक पॉलिटिक्स में भी आइडियोलॉजीज हैं सर, विचारधाराएं हैं। और ये सिर्फ महाराष्ट्र ही है। आप देखिए यहीं से आपको लोकशाही का जो मतलब डेमोक्रेसी का उत्थान हुआ है। जितनी बड़ी विचारधाराओं की पार्टियां बनी या कुछ भी बने, उनका सबका उदय जो है वो महाराष्ट्र है। आप जरा आप पीछे जाके देखिए जितनी भी बनी है, सो जितने विचारक हुए हैं वो यहाँ से हुए हैं। चाहे आप सावरकर साहब को लीजिए, चाहे आप अम्बेडकर साहब को लीजिए, आप देख लीजिए गिन के, तो विचारशील लोग यहाँ से आए। तो मुझे लगता है कि वो जो भाषा का भी एक असर होता है और एक कल्चर का असर होता है। एक बड़ी खूबसूरत बात अभी हम लोग कहीं डिस्कस कर रहे थे कि आप अगर राजस्थान में जाएंगे, आप कहीं भोपाल में जाएंगे, आपको बड़े बड़े लैविश बंगलोज मिलेंगे, हवेलियां मिलेंगी, राजाओं ने ऐसी बनाई है। महाराष्ट्र में आपको वाड़े मिलेंगे, वो भी ऐसे नॉर्मल नॉर्मल राजा के भी, छत्रपति शिवाजी महाराज के भी।
हम्म.
वो वजह ये थी कि instead of investing in luxuries and all that, these people worked on विचार, जैसे थॉट्स के ऊपर काम हुआ है, वही थॉट्स है जो आज कैरी हो रहे हैं। तो ये ये चीज़ आप आप इसको इग्नोर नहीं कर सकते। पूरे भारतवर्ष में शायद मराठास वर the only जिन्होंने जिन्होंने लोकशाही जैसे एक वर्ड को कॉइन किया है। आप देखिए फिर पीछे राज हुए हैं, जो भी हुए, इतिहास कह रहा है, ये मैं नहीं कह रहा हूँ। हम जो हमें पढ़ाया गया है, जो हमने पढ़ा है, वो अलग बात है कि थोड़े आयरन आयरनी है हमारे देश की कि कुछ चीज़ों को थोड़ा पीछे रख दिया जाता है और ग्लैमराइज कुछ और चीज़ें की जाती हैं, बट ओरिजिनलिटी तो वही है ना, सत्य तो वही है ना. आज भी शिवाजी राज की जो हम कहानियाँ, उनके ऊपर जो फिल्में बन रही है, thank God बन रही हैं और लोग उनके बारे में ज़्यादा जान रहे हैं, तो ये एक अच्छी चीज़ है. तो लोकशाही को इस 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 पूरे माहौल में बनाने का वजह ही यही थी कि it should be true to its subject, और वो ट्रुथ इस लैंग्वेज में आती है, इस बैकड्रॉप में आती है. That's why we were I was very clear कि मुझे ये फिल्म अगर जब भी मैं कभी बना, ये आज से नहीं है, मेरे मेरे ख्याल से मेरी पहली फिल्म से पहले लिखी थी मैंने. मेरी पहली फिल्म दो हज़ार बारह में आई थी और तब से मैंने छः सात फिल्में कर ली. मैं इंडी फिल्म मेकर हूँ, कंटेंट ड्रिवन सिनेमा के साथ ऐसे, लेकिन इस फिल्म का मेरा ये था कि जब भी बनाऊंगा इसको बनाऊंगा इस तरीके की it should have a something. और वो बात सही भी हो क्योंकि इसमें doctor Mohan Agashe sir, Sameer sir, ऐसे ऐसे एक्टर्स हैं कि जिन्होंने हर किरदार को अपने किरदार को इतने बेहतरीन तरीके से निभाया है. You will fall in love with every character and you can relate to them. That's the beauty of this this whole project.
चलो, किरदार की आप बात की है आपने तो हम लोग उन्हीं की तरफ बढ़ते हैं. समीर दा, काय व्यक्तिरेखा वाट्याला आली आणि का करावीशी वाटली?
यशवंत चित्रे ही व्यक्तिरेखा आहे. काय की राजकारणामध्ये राजकारणी म्हटलं की तो असं चित्रपटात म्हणा किंवा कुठेही म्हणा, एक असं त्याला एक विलनिश टच असतोच. मी ग्रे पण नाही म्हणणार, directly it's on a negative note, कारण ते घराबाहेरची फिल्म असते. ते चरित्र घराबाहेर कसं आहे त्याच्याविषयी असते. ही घराच्या आतली फिल्म आहे की एक राजकारणी आहे, जसं मी फिल्म्समध्ये काम करतो, दिवसभर शूट केल्यानंतर माझी बायको किंवा मुलं विचारत नाही मग कसा शॉट कसा झाला. प्रत्येक जण आपला आपला दिवसाविषयी पण नाही बोलत. आपण छान एकत्र जेवतो, आपण वेगळ्या गप्पा मारतो, एक एकमेकांविषयी गप्पा मारतो.
हम्म.
तर इथे बॅकड्रॉप जो आहे तो पॉलिटिकल आहे. जसे संजय सर म्हणाले की प्रत्येकाची विचारधारा आहे. एक गांधीवादी आणि दुसरा समजा नसेल बाबा अग्रेसिव्ह
उजव्या.
Progressive thoughts है कि मैं अपना
प्रोग्रेसिव्ह थॉट्स मधला असेल तर तिथे वाद नाही, चर्चा होऊ शकते.
हम्म.
आणि अशी पण चर्चा नाही की तुम्ही चुकीचा आहात आणि मी बरोबर आहे, with due respect to each other.
बरोबर.
समजा वडील गांधीवादी आहेत आणि हे संघ म्हणतायत, की आपली आपली विचारधारा आहेत दोघांचे, एक खूप अग्रेसिव्ह आहेत त्याविषयी आणि दुसरे म्हणजे खूप मवाळ आहेत की नाही सगळ्यांना सामावून घ्यायला पाहिजे.
हम्म, हम्म. बरोबर. सामावून घेतलं.
तर हे सगळं आणि यशवंत चित्रेंचं चरित्र त्याच्यामध्ये करण्यात मजा का आली किंवा का घेणं झालं, एक तर यांचं स्क्रीन प्ले ऐकल्यानंतर कोणी कोणताही नट नाही म्हणेल असं होणार नाही.
हम्म.
तर मी पहिला त्यांचा त्यांच्या जाळ्यात चांगल्या पद्धतीने सापडलो, कारण मला सापडायचं होतं त्या जाळ्यामध्ये. तर तसं मी स्वतःला जाळ्यात टाकून घेतलं आणि एक खूप छान वाटलं हे कॅरेक्टर करताना की प्रत्येकाशी नातं वेगळं आहे आणि प्रत्येकाशी बोलताना सूर वेगळा आहे.
अच्छा.
मुलीशी वेगळा आहे, वडिलांशी वेगळा आहे, भावाशी वेगळा आहे किंवा वहिनीशी वेगळा आहे, बॉडीगार्डशी वेगळा आहे, सेक्रेटरीशी वेगळा आहे. तर ते वेगवेगळे सुरात खेळताना तो सरगम मला मिळाला या चित्रपटामध्ये. तर फार एक वेगळा एक अनुभव आला करताना, कारण सुरुवात माझी फिल्म्समध्ये करिअरची सत्तापासून झाली होती, जिथे मी पॉलिटिशियन केला, एक वेब सिरीज केली ज्याच्यामध्ये परत पॉलिटिशियन केला.
पण तो जो विवेक चव्हाण होता सत्तामधला आणि आत्ताचा यशवंत चित्रे <laughs> याच्यामध्ये काय साम्य आहे का?
साम्य नाही म्हणता येणार, रादर साम्य नाहीये, कारण तो अमॅच्युअर होता आणि हा मच्युअर्ड आहे.
अच्छा,
अमॅच्युअर म्हणजे मी वृत्ती वाईज म्हणतो, तो यंग होता, ब्लड, माझ्याकडे पॉवर आहे.
अगदी
इथे म्हणजे पॉवर आणि अथॉरिटी दोन्ही आहे आणि ती कशी वापरायची, कशी सांभाळायची याचं ज्ञान आहे. तर बहुतेक थोडीशी एक नट म्हणून पण मला मॅच्युरिटी आली असं म्हणता येईल.
क्या बात.
<laughs>
<laughs> यासोबतच आपण वळूयात आता शंतनुदा तुझ्याकडे. शिवाजी महाराज म्हटल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुझा चेहरा नजरेसमोर येतो, पण या वेळेला जी काही व्यक्तिरेखा तुझ्या वाट्याला आले, तू ही समीरदा म्हणतोय त्याप्रमाणे जाळ्यात सापडलायस का?
Thank you. नाही नाही, अजिबात नाही. अगदी फ्रँकली सांगायचं झालं तर एका चांगल्या कलाकृतीचा भाग होता येणं आणि आपल्याला काहीतरी एक वेगळा पैलू आपल्या अभिनयातून लोकांसमोर मांडता यावं, या दोन साध्या कारणांसाठी मी ही फिल्म घेतली.
अच्छा.
एक तर त्या फिल्ममध्ये जे पोटेन्शियल होतं ते होतंच, nobody can deny that. कारण आमचे जे सर आहेत संजय सर, त्यांनी as a writer or a director दोन्ही वेगवेगळ्या पातळींवर लिखाण फार स्ट्रॉंग केलं होतं आणि त्यांना डिरेक्टोरियली एक्झिक्यूट कसं करायचं आणि आपल्याला नक्की काय लोकांपर्यंत पोहोचवायचंय हे ते त्यांच्या परीने फार क्लिअर होतं.
हम्म. हा.
त्यामुळे एवढं दोन जेव्हा येतं ना तेव्हा ऍक्टरचं काम बऱ्यापैकी इझी होतं, तेव्हा एक करेक्ट दिशा मिळते त्यांना.
हम्म. बरं.
त्यामुळे जेव्हा त्यांनी मला ते सगळ्या संपूर्ण त्यांचा प्लॉट ऐकवला तेव्हा म्हणलं अरे यार हे इंटरेस्टिंग आहे. तर मी या फिल्ममध्ये कॅरेक्टर प्ले करतोय त्याचं नाव आहे विश्वास घारगे.
क्या बात. हम्म.
सो तो एका मोठ्या लिनिएज असलेल्या राजकीय घराण्यातला एक आहे आणि त्याचे त्याचे काहीतरी काही ध्येय आहे, ते ध्येय साध्य करण्यासाठी आपण कुठल्या मार्गाने इंटेलिजंटली गेलो तर ती होऊ शकेल, हा तो सगळा खेळ आहे. त्यामुळे तो अगदी डार्क पण नाहीये, तो अगदी प्लेन व्हाईट पण नाहीये, बट is playing grey. आणि तो परत एकदा परसेप्शनचा भाग असतो, तो जे मॅजिक असतं ना की माझ्यासाठी जे बरोबर ते तुमच्यासाठी कदाचित चूकही असू शकतं, तेच तर लोकशाही आहे.
बरोबर.
तुम्हाला तो अधिकार आहे, पण मला माझा अधिकार पण आहे. सो मला एक्झॅक्टली ते कळायला पाहिजे म्हणजे त्या कॅरेक्टरला की त्यातलं काय करेक्ट वापरून आपल्याला काय करता येऊ शकतं साध्य, ते हे कॅरेक्टर आहे बेसिकली. सो फिल्ममध्ये हे कॅरेक्टर अनेक लोकांशी निगडीत, त्यामुळे त्याची चर्चा अगदी घराण्यातल्या सगळ्यात थोर व्यक्तीशी पण होते, त्याचबरोबरीने जो मिडल एजेड फळी आहे त्यांच्याबरोबर काहीतरी शिकण्याचा एक भाग असतो, त्याबरोबर एकदम जी खालची फळी आहे त्यांच्या थ्रू आपल्याला काहीतरी करता येईल का हे एक असतं. सो वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये त्यांनी फार छान ते पेरलं गेलं. सो हे करत असताना मला असं वाटलं की वा, ही एक मस्त शेड आहे जी आपण लोकांसमोर आणू शकतो. आणि ऍक्टर म्हणून सगळं सॅटिस्फाईंग रोल्स मिळाले ना तर फार मजा येते. म्हणजे त्या अख्ख्या कुठल्याही प्रोजेक्टमध्ये तुमचा रोल छोटा का मोठा का ऐतिहासिक का सामाजिक वगैरे हे सगळं काही न बघता त्या संपूर्ण स्टोरीमध्ये, त्या कथेमध्ये तुम्हाला जे पात्र विचारलं गेलेलं आहे त्या पात्राचा खरंच काही उपयोग आहे का ह्या स्टोरीच्या जडणघडणीत, हे मी एकतर बघतो आणि जर ते असेल तर आपण लय वेळा करणार असं आहे.
एक प्रश्न या निमित्ताने अचानक सुचलाय जो मला विचारावा असा वाटला की हे पात्र साकारत असताना किंवा ह्या पॉलिटिकल भूमिका, याही अगोदर पॉलिटिकल भूमिका बाबांनी केलेल्या अभिनयाचा त्या काळातल्या पॉलिटिकल त्याचा फायदा कितपत झाला?
हा, राईट. अगदी खरं सांगतो, मी अजिबातच त्याचा रेफरन्स घेतला नाही.
अच्छा,
कारण जसं जसा काळ बदलतो ना तसं सगळंच बदलत जातं. ह्या मी ठाम मताचं आहे. म्हणजे आपण अगदी आपण पर्सनली फक्त ह्याच गोष्टीबद्दल बोलताना आपण असं म्हणूया की अभिनय शैलीपासून सगळ्या गोष्टी बदलतात, टेकिंग बदलतं, आपल्या रसिक प्रेक्षकांची अभिरुची बदललेली असते.
अगदी
त्यामुळे आत्ता त्याचे रेफरन्सेस असणं आणि ते माहिती असणं की अच्छा किती थोर लोकांनी काय काय मोठं काम करून ठेवलेलं आहे, पण ते रिक्रिएट करण्यापेक्षा ना स्वतःची इंडिव्हिज्युअलिटी घालून केलेलं काम कुठलंही जास्ती कनेक्ट होतं असं माझं पर्सनल मत आहे.
अगदी, क्या बात.
आणि मी हे सगळीकडेच म्हणतोय, म्हणजे इन ऑल मीडियम्स, म्हणजे मी आता जी कामं केली आत्ताची रिसेंटली ती ऑल एज ग्रुप्सची होती. ह्याच्यातलं जे कॅरेक्टर आहे ते साधारण माझ्याच पर्सनल एजच्या जवळपासचं आहे. मी एक दुसरं नाटक करतोय ज्याच्यात मी सत्तरीच्या म्हाताऱ्याची भूमिका करतोय. मध्ये मी महाराजांची जी भूमिका केली त्याच्यात पण मी माझ्या एजपेक्षा फार मोठ्या एजचा एक्झिबिशन केलं होतं. सो मला असं वाटतं की हे सगळं करताना इररिस्पेक्टिव्ह ऑफ आपण काय करतो आहोत, आत्ताच्या घटनेनुसार आत्ताचा जो क्रिएटिव्हिटीचा जो हे आहे तो रिअलिस्टिक आहे.
हम्म.
रिअलिझमवर खूप सगळं जास्ती बेस्ड आहे आणि सरांनी हे अख्खा त्याचं जो टेक्स्चर दिलेलं आहे या कलाकृतीला ते रिअलिझमचं दिलं.
बरोबर.
त्यामुळे तिकडे अच्छा ही व्यक्ती हे असं करत होती, मग आपण तसं करून बघूया का, ह्याच्यात जर तुम्ही गेलात ना तर मिसमॅच व्हाल. बाकी सगळे लोक कुठल्या प्लॅटोवर इकडे काम करत आहेत त्या प्लॅटोवर काम करण्यात जास्ती मजा आहे, म्हणजे मग ते टीम वाटते. नाहीतर असं वाटतं की अरे हा एखादा ऍक्टर येतो त्याचा स्वतंत्र नागालँड चालू आहे, बाकी सगळे वेगळीकडे. <laughs> तसं न होता त्या त्या टीम मध्ये, म्हणजे मी जेव्हा तुम्ही बाबांचा उल्लेख केलात म्हणून म्हणलं की मी जेव्हा जेव्हा बाबांना जेव्हा सुरुवात केली आहे इंडस्ट्रीमध्ये तेव्हा पण मी जेव्हा बाबाला विचारायचो अरे हे असं आहे मग काय करू, हे असं करू का, तर त्याचं एक साधं म्हणणं असं आहे, त्यांनी मला कधीच काय करू हे सांगितलं नाही.
अच्छा.
आणि तो म्हणलं की मी घरी बसून ना तुला हे सांगूच शकत नाही की तिकडे काय कर, तिकडची सिच्युएशन काय आहे, तिकडे डिरेक्टरला काय हवं आहे, तुझ्या आजूबाजूचे ऍक्टर्स काय करता आहेत, हे सगळं सामावून घेऊन त्याच्यानंतर तुला तुझ्या ह्याच्यात मोल्ड व्हायचं आहे.
हाँ. क्या?
त्यामुळे घरी बसून नाही रे हे असं काय केलं, हे असं करायला पाहिजे होतं, हे सांगण्यात काही मतलबच नाही. तिकडचे चॅलेंजेस वेगळे असतात. जेव्हा या सरांनी ही फिल्म केली तेव्हा आम्ही असा स्केड्यूल लावलं होतं की we were all on toes. तिकडे मी उगीच असं काहीतरी म्हणलं की अरे नाही यार ये ना थोडा मेरे को सूझ नहीं रहा है, एक आधे घंटे के बाद लेते हैं शॉट, तो असं आपल्याकडे नसतं. तिकडे आत्ता काय होतं की एवढ्या सगळ्या लोकांमध्ये हा हे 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 ओके हे परफेक्ट ट्युनिंग आहे, डन, गो फॉर टेक, असं जे होतं ना, त्यामुळे खूप रेफरन्सेस घेण्यात मी पर्सनली बिलीव्ह नाही करत. म्हणजे प्रॅक्टिकली ते हे नाही होत.
संजय जी, अभी इन्होंने जो बात की उस उसी पर आना चाहता हूँ. वक्त, शेड्यूल की बात सुना है आपने सिर्फ सात दिनों में ये शेड्यूल पूरा किया, ये कैसे जम गया?
नहीं, ऐसा तो नहीं, सात दिन तो नहीं, वैसा तो नहीं है. एक्चुअली ये जो ये थोड़ा रॉन्ग नोशन है, एक्चुअली we were planned.
हाँ.
दिनों की बात नहीं, हम बहुत प्लान्ड थे चीज़ों को लेकर. और ख़ासकर मैं, because I belong from a background जो एनिमेशन बैकग्राउंड से आती है, तो मेरी पहली सबसे पहली फिल्म एक एनिमेशन में, तो हम लोग बड़ा वो स्टोरी बोर्डिंग और ये ऐसा होना चाहिए, ऐसा होना चाहिए. So when we were doing the things, so I was very planned कि मेरा कैसे कैसे था. और खूबसूरत बात ये थी कि मेरे एक्टर्स इतने पार एक्सेलेंस के थे, ये नहीं कि मेरे साथ बैठे हैं इसलिए मैं बोल रहा हूँ, आप फिल्म देखोगे आपको खुद दिखेगा, वो आपको लगेगा कि वो एक ही फ्रेम में हुआ. There was a one scene, sir आप नहीं थे उस सीन में, it was अब अराउंड दस बज चुके थे ना, नौ बज चुके थे और हमारी नौ की शिफ्ट थी और हमारे पास यही आधा घंटा घंटा, क्योंकि वो जो लोकेशन भी थी बहुत भारी लोकेशन, महंगी वाली लोकेशन, वहाँ हर घंटे का, और सीन सबसे पावरफुल सीन जिसमें एक औरत को लगभग चार मिनट का पेज बोलना था.
हो.
सर थे, गिरीश ओक सर थे। सर आप बिलीव नहीं करोगे, that whole scene, Bhargavi Chirmule is a character, as a is a woman, is an actor, she did it in a one go, one go sir.
क्या बात है.
In twenty minutes we complete the scenes and we were, we were sitting like, what man, what it happened, how it happened.
Absolutely.
मतलब बैकग्राउंड में अगर ये खड़े हैं तो इन्होंने एक ऐसा जेस्चर दे दिया कि पूरी फिल्म का वो टाइटल बन गया है, मेरी फिल्म के कैरेक्टर का वो बन गया। दैट विश्वास देखो ना, one line, even that guy Amit Rayan, जिससे
<laughs>
हो.
जो अमित रेयान को मैंने हिंदी फिल्मों में देखा है, but the way he carried that character. तो आप आपके लिए सबसे बड़ी चीज ये हो जाती है कि जब आपके पास अच्छे एक्टर्स होते हैं who have the understanding of that craft, तो आपकी चीजें अपने आप हो जाती हैं। फिर ये दिन टाइम ये ये मायने नहीं रखता है। आपका टाइम खराब होता है, आपकी चीजें खराब होती हैं when people are not organized with their thoughts. ये जो सर ने बोली ना अभी बात कि हमें हमें एक ट्रस्ट करना पड़ता है सर। ये सेम चीज मुझे जब मैं ये कहानी लेकर सुशील सर के पास भी गया था, जो अल्ट्रा के हमारे प्रोड्यूसर हैं सुशील अग्रवाल जी, सो इस तरह की कहानी जब मैंने उनको स्क्रीन प्ले सुनाया तो हंसे और बोले कि यही बनाना चाह रहे हैं आप, और मराठी में।
हम्म.
मैंने कहा हाँ सर मराठी में, और ये मैं I believe this one. कहते मुझे मैं आप पे विश्वास करता हूँ और ये कहानी आप बनाना चाहते हैं, आप बनाइए। वो दिन था और जब तक मेरी फिल्म खत्म नहीं हुई, he never never interrupted in anything, किसी चीज में इंटरप्शन नहीं, कुछ नहीं। एंड जो चीजें जैसे होनी चाहिए जब वो बन गई तब मैंने उनको दिखाया। तो ये विश्वास, उनका ट्रस्ट मुझ पे था और मेरा ट्रस्ट मेरे एक्टर्स पे था और एक्टर्स का मुझ पे था। नोबडी आस्क्ड मी एनी, होता ना कि सवाल चल रहे हैं उसी में टाइम वेस्ट हो रहा है ना, ये स्क्रिप्ट है और मैं हिंदी में समझा रहा हूँ, मराठी के डायलॉग्स हैं जो मुझे जब ये बोल के समझा रहे हैं तब ओके this is happening. और नोबडी इवन मुझे किसी ने कुछ, इसीलिए वो सब ऑर्गेनाइज था, चीजें हुई। तो वजह वही है, आपको फिल्म बनानी है तो आपको सिनेमा में ट्रस्ट करना पड़ेगा।
आपने तकरीबन चार से पांच कैमरे का इस्तेमाल किया एट अ टाइम.
यस यस यस,
क्या क्या इसके पीछे क्या ख्याल था?
इसका लॉजिक यही है जो मुझे मुझे लगता है एक एक्टर जो होता है ना, उसके अंदर बहुत सारी जब वो परफॉर्म कर रहा था, बहुत सारी केमिकल रिएक्शंस, बहुत सारी इमोशनल चीजें हो रही होती हैं। मतलब उसी वक्त जब शंतनु शायद ये काम कर रहे थे, एज ए विश्वास काम कर रहे थे, या सर यशवंत चित्रे कर रहे थे, इनके घर पे पता नहीं क्या चल रहा था, कहीं शादी चल रही थी या कहीं कुछ और चल रहा था।
हम्म.
सो you are always, आप ह्यूमन है, आप इंसानी इंसानी जिस्म है, तो आपकी एक अंदर इमोशनल, मुझे लगता है कि वो एक बार जो हो जाता है वो दूसरी बार करने में हमेशा नीचे होगा। So that's why I try कि मैं अपने एक्टर को दूसरी टेक में ना लेके जाऊं। मेरे जितने भी टेक्निकल एस्पेक्ट्स होते हैं, चाहे वो मूवमेंट है, चाहे वो क्लोजेज है, चाहे वो वो एक टेक में हम लोग उसको कर लें। अगर हमको दोबारा भी करना है तो हम सेम चीज दोबारा टॉप टू बॉटम करें, ताकि हमको वो जिसे कहते हैं कि हमें वो ब्रेक्स ना मिले, और इसी वजह से वो फ्लो बनता है। तो मैं थोड़ा सा I am believer of multi camera setup because camera एक ऐसी चीज है जो कि आप जो सच पकड़ लेता है।
कैमरा बहुत खतरनाक चीज़ है, ये पकड़ लेता है कि मेरा एक्टर का मूड क्या है. अगर ये इनको इनका थोड़े इरिटेटेड है वो पकड़ लेगा, वो दिख जाता है कहीं ना कहीं.
हम्म.
सो, आप एक अच्छे माहौल से, अच्छे मूड से आए और आपने दो टेक में वो सीन दे दिया एंड मेरे सब कुछ हो गया. That's why we are saving the time. एक दिन तो मैंने हमने पांच कैमरा की, उस दिन क्या बहुत क्राउड ये वो था, तो there five cameras we used और थ्री टू फोर कैमराज रेगुलरली होते थे.
अच्छा समीरदा आणि हां, येस येस येस,
आणि ते पण मी एकदाच फक्त एवढं कम्प्लीट करतो, सॉरी, कारण सरांनी जे त्यांचं बघितलेलं होतं ना, so he had a very good tuning with the D O P also. So जेव्हा आपण जे प्रत्येक वेळ म्हणतो की आपण मल्टी कॅम वापरतोय किंवा दोन आहेत तीन आहेत, तेव्हा जसं आता सरांनी खूप डिटेल्ड मध्ये सांगितलं की एक सीन आहे, आम्ही लकीली सगळे जे आता ह्या टीम मधले ऍक्टर्स होतो ना, ते सगळे थिएटर बॅकग्राऊंड वाले होतो, त्यामुळे हे सीन्स मिळाल्यानंतर अच्छा हे टू हे हे टू हे करायचं आहे.
हो हो,
त्यात एक सीन एका कॅमेरामध्ये आपल्याला मास्टर मिळालेला आहे, दुसऱ्या महत्वाच्या व्यक्तीचा ह्यांनी ऑलरेडी दुसऱ्या कॅमेरावर क्लोज घेतलाय, तिसऱ्या व्यक्तीचा तिसऱ्यावर क्लोज घेतलाय, आता राहिले दोन तीन, ते दोन मिनिटात होऊ शकतात.
हाँ. <laughs>
सो राईट नाव जे ते सगळं म्हणजे कमिंग बॅक टू टाइम जे मी म्हणतोय ना, की त्यांनी ते इतकं सगळं क्लिअर केलं होतं ना की एक सीन विथ ट्रीटमेंट एक तासाच्या वर नाहीच जात. नाहीतर आपण विथ ट्रीटमेंटला अभी रुको, अभी इनका क्या अँगल है, फिर वो बदलो नहीं, फिर अभी आधा घंटा लगेगा, लाइटिंग चेंज करो, असं होतं जे, म्हणून आपल्याला क्रिएटिव्हली थोडासा वेळ लागतो. पण त्यांचा तो त्यांच्या डीओपी बरोबरच एक जे हे असतं ना, ट्युनिंग असतं ना, की मुझे ये चाहिए, तू इतना मुझे देगा, हा दे दूंगा, त्यामुळे ते टाइम सेवर
ट्युनिंग बर, क्या बात है.
It's it's all मतलब it's a it's a combination of creativity and technicalities.
झालं.
जब एक्टर क्रिएटिवली सब कुछ दे रहा है तो हम अगर टेक्निकली करेक्ट हो जाते हैं तो वो वो जो बनता है ना, then फिर ये चीजें वही.
समीरदा आणि शंतनू दोघांना पण प्रश्न आहे की एका हिंदी भाषिक दिग्दर्शकाबरोबर त्याच्या दिग्दर्शनाखाली काम करणं कसा होता अनुभव?
लकीली हिंदी चांगलं येतं त्यामुळे प्रॉब्लेम नाही.
<laughs>
<laughs> मी मला तर दरवेळेस वाटतं की अभिनय म्हणजे जिथे तुमचे एक्सप्रेशन संपतात, तुमच्या भावना संपतात, भाव संपतात, तेव्हा तुम्ही बोलायला लागता.
वा वा वा, क्या बात है, क्या बात
तर त्यामुळे ती भाषा कोणतीही असली तरी फरक नाही पडत आता, कारण खूप भाषांमध्ये काम करण्याची सवय आहे. तर हे जे समजावून सांगायचं की नक्की काय हवंय, ते कळायचं की नक्की काय आहे. भाषा फक्त बोलायला वेगळी होती. तर काही मला काहीच प्रॉब्लेम किंवा असं अवघडल्यासारखं नाही झालं की अरे मला कळतच नाहीये की संजयजी काय म्हणतायत, असा काहीच प्रश्न नव्हता. आणि जसं यांची स्क्रिप्ट इतकी सॉर्टेड होती, स्क्रीन प्ले आणि गोष्ट त्यांनी जी लिहिलेली होती की का बदलायचं एवढं सुंदर लिहिलंय, कारण उगाच का कशाला प्रश्न विचारायचे, म्हणून नक्की मी असं बघू का असं बघू, लिहिलंय ना सर समोर बघतोय, तर असे प्रश्न करावेसे म्हणजे उगाच आता सगळेच मॅच्युअर्ड ऍक्टर्स आहेत.
है. अगदी.
हातात कागद मिळालं की तो इतकं सॉर्टेड असायचा की त्याचा एकदा अभ्यास केला आपलं काम संपलेलं आहे. कॅमेरा समोर गेल्यानंतर हे मोमेंट्स ठरवलेले असायचे किंवा टेक्निकल काय मोमेंट्स चेंज असेल तर मोमेंट सगळे ठरलं. एक दोन रिहर्सल झाले, तिसऱ्या वेळेस त्यांचे सगळे कॅमेरे टिपलेले असायचे. झाला, संपला सीन, संपला. म्हणजे पहिल्या दिवशी असाच झाला की अहो यांनी असं खूप दिले सीन, म्हटलं अहो हे डेली सोप मध्ये पण आम्ही नाही काय एवढे,
संपला.
<laughs>
पण ऑफकोर्स स्क्रिप्ट होती आमच्याकडे पहिल्यापासून, त्यामुळे ती तयारी प्रत्येक नटाची होती आणि त्यामुळे ते झाल्यानंतर त्यांनाही कल्पना असायची की हा आता दमला असेल नट, खूप बोलतोय आता, झाले तीन सीन, चौथ्या सीन मध्ये याला जरा शांत बसवा, चहा पाणी करा, जरा दोन बिस्किटं खाऊ घाला, तोपर्यंत त्याला आराम मिळेल आणि मग परत पुढच्या सीनला.
अगदी अगदी, क्या बात. बरोबर.
असं ते खूप छान प्लॅनिंग केलेलं होतं. त्यामुळे असं काही एक्झर्टिंग झालं तर काय चाललंय की नऊची शिफ्ट आहे, आपण बारा वाजेपर्यंत दोन वाजेपर्यंत पहाटे शूटिंग, असं कधीही नाही. नऊची शिफ्ट मॅक्सिमम साडेनऊ पर्यंत पॅकअप झालेलं आहे आमचं. त्यामुळे ते उगाचच ओढाताण करून शूटिंग केलं असं पण नाहीये. वेळ कमी घेतला असेल पण काम त्याच ह्याच्यामध्ये नीट प्लॅन करून केलं गेलेलं आहे. त्यामुळे कौतुक आहे यांचं मनापासून.
ओके सरते शेवटी तुम्हाला सर्वात शेवटचा प्रश्न लोकशाहीवरच, पण तुम्ही केलेल्या लोकशाहीवर नाही तर देशातल्या लोकशाहीवर, महाराष्ट्रातल्या लोकशाहीवर आज ज्या पद्धतीने राजकारण चाललेलं आहे ते <laughs>
शेवटी शाई येते ना, ती उडवण्यासाठीच एकमेकांवर.
तर त्या लोकशाहीकडे बघितल्यानंतर
तेव्हा असंही घेऊया की शाही असल्यामुळे सगळंच काम काय शाहीच आहे असं, साधं सुद्धा आपल्याकडे नाहीच असं.
<laughs>
नाहीच.
संजय जी, क्या कहना है आपका?
फॉर मी ये फिल्म बनाने का मकसद ही ये था कि जो ये अकेला देश है जहाँ पे मुझे लगता है हम लोग लकी हैं कि we are भारतीय और इस देश में we are free to express ourselves, तभी डेमोक्रेसी है. और आज जो देश में जो हालात हैं, democracy is there, that's why we are, हम कुछ भी कह रहे हैं, हम कुछ भी अपनी बात कर रहे हैं. सो इस फिल्म के माध्यम से हम वही कहने की कोशिश करें कि you are living in a democratic country, respect that democracy. और आपकी जो आइडियोलॉजीज हैं जो भी है वो गलत, वो गलत सही गलत नहीं होती है, आइडियोलॉजीज आइडियोलॉजीज होती है. वो मेरी नज़र में आपकी गलत होगी, आपकी नज़र में, लेकिन वो इनकी नज़र में दोनों सही. So we are talking about ideologies, conflict of ideologies in a form of a democratic way. So ये इस फिल्म का जो शाब्दिक अर्थ है उसका मतलब ही डेमोक्रेसी है. लोकशाही मतलब डेमोक्रेसी, लोगों के लिए, लोगों के द्वारा, लोगों की सरकार. सो, वो सरकार बनाने तक की जो आइडियोलॉजीज का कॉन्फ्लिक्ट होता है वो ये कहानी है.
क्या बात है. सर, ते शेवटी हा चित्रपट केव्हा येणार आहे, कुठे बघायला मिळणार आहे, आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगा.
नऊ फेब्रुवारी मला चित्रपट येतोय, म्हणजे लगेचच आता, आणि शंभर थिएटर्स मध्ये आता आहे, More than that.
More than that.
आणि मला परफेक्ट आकडे माहीत नाहीत किती शो आहेत, पण नक्की ह्याच्यामध्ये शंभर शंभर प्लस असे थिएटर्स आम्हाला लकीली मिळालेले आहेत अख्ख्या महाराष्ट्रात. आणि अशी नक्कीच प्रेक्षक नक्कीच एवढं त्याला उचलून धरतील की महाराष्ट्राच्या बाहेर पण लवकरच चित्रपट जाईल.
क्या बात आहे. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप अभिनंदन तुमचं आणि खूप साऱ्या
Thank you.
Thank you, thank you, thank you sir,
शुभेच्छा.
Thank you.
thank you.
खूप खूप
धन्यवाद.
It's a pleasure, pleasure, pleasure sir, thank you.
धन्यवाद.